डॉक्टर सुजित मिणचेकर हे दोन वेळा आमदार होते. आता शेतकरी संघटना पक्षाच्या माध्यमातून, परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. काय सांगाल?
यावेळी डॉक्टर सुजित मिणचेकर हे परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून स्वाभिमानी पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचा दहा वर्षाचा आमदार म्हणून असणारा अनुभव आणि त्यांच्या पाठीमागे असणारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ताकद लक्षात घेता, या भागातल्या शेतकऱ्यांची ताकद लक्षात घेता ते शंभर टक्के निवडून येणार, याच्यामध्ये काही शंका घ्यायचं काही कारण नाही.
साहेब, मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा चालू आहे. डॉक्टर सुजित मिणचेकर आघाडीवर आहेत असं जनतेचं मत आहे. आपण साखर सम्राटांचा उल्लेख केला, बंटी पाटील आणि विनय कोरे त्यांच्याबद्दल काय सांगाल?
शंभर टक्के हे दोन जे उर्वरित उमेदवार आहेत महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे, हे दोन्ही उमेदवार स्वयंभू नाहीत, ते साखर सम्राटांचे हस्तक आहेत. बंटी पाटील हे स्वतः साखर सम्राट आहेत, त्यांचे हस्तक राजूबाबा आवळे आहेत आणि आमदार विनय कोरे हे सुद्धा साखर सम्राट आहेत, त्यांचे हस्तक अशोकराव माने बापू आहेत. आणि म्हणून साखर सम्राटांच्या हस्तकांचा पराभव करा, कारण शेतकऱ्याला पैसे कमी द्यायचे किंवा द्यायचे नाहीत यासाठी विनय कोरे आणि बंटी पाटील यांचं एकमत होतं. मग आता निवडणुकीत का एकमेकाच्या विरोधात राहतात? या उलट या दोघांनीही पैसे दिले पाहिजेत, त्यांच्या छाताडावर बसून पैसे वसूल केले पाहिजेत, अशी नेहमीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका असते. म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार सुजित मिणचेकर यांना निवडून दिलं पाहिजे.
कुठेतरी शिवशक्ती, भीमशक्ती आणि स्वाभिमानी शक्ती एक मोठी महाशक्ती तयार झालेली आहे. काय सांगाल?
शंभर टक्के. म्हणून तर परिवर्तन महाशक्ती हे नाव दिलेलं आहे. प्रस्थापितांचे गड उद्ध्वस्त करून खऱ्या अर्थानं वंचितांचे, शोषितांचे आणि सामान्यांचं राजकारण आणण्यासाठी म्हणून ही निवडणूक आहे.
काय सांगाल मतदारांना?
मतदारांना एवढं सांगेन की हरामाच्या मागा मार्गानं कमावलेला पैसा आता या निवडणुकीमध्ये येणार आहे, त्या पैशाशी इमान राखण्याची काही गरज नाही. मी नाकारा असं म्हणत नाही, पण त्या पैशाशी इमान राखण्याची गरज नाही. इमान राखायचं असेल तर ज्यांनी तुमच्यासाठी डोकी फोडून घेतली, रक्त सांडलं, कोर्टाचे हेलपाटे घातले, त्या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्याशी इमान राखा आणि मग स्वाभिमानीनं पाठिंबा दिलेले स्वाभिमानीचे उमेदवार सुजित मिणचेकर यांना निवडून द्या.
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, हो रे तुला रे यशाची दिशा.